नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच, शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून 8 व 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक हे पुन्हा एकदा आझाद मैदानावर अनुदानाचा हुंकार भरणार आहेत. कारण 14 ऑक्टोबर रोजी झालेल्या शासन निर्णयानुसार अजूनही महाराष्ट्रातील 63,000 शिक्षकांना टप्पावाढीचा लाभ मिळालेला नाही. हे तिसरं अधिवेशन असूनसुद्धा अजूनही त्याबाबत शासन निर्णय होऊनसुद्धा निधीची तरतूद झालेली नाही. शासनाच्या माध्यमातून जाणून बुजून होत असणाऱ्या या दिरंगाईचा निषेध म्हणून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू आहे. शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक श्री के पी पाटील सर यांनी नुकतीच एक फेसबुक पोस्ट केलेली आहे. या पोस्टनुसार श्री के पी पाटील सर यांनी महाराष्ट्रातील शिक्षक व पदवीधर आमदार यांना निवेदन करताना आपल्या भावना या पद्धतीने व्यक्त केल्या आहेत की राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील हजारो शिक्षक आपल्या रास्त भावना घेऊन आझाद मैदानावर येणार आहे. या रास्त भावनांचा आदर करत शिक्षकांच्या मतावर निवडून येत 7 शिक्षक आणि 7 पदवीधर आमदार आज काही सत्तेत तर काही विरोधी बाकावर बसल्याचे दिसून येत आहे. राष्ट्र उभारणीसाठी योगदान देत असलेल्या शिक्षकांच्या भावनांचा, उपासमारीचा, तुटपुंज्या पगाराची जाणीव ठेवून आपल्याकडे असलेल्या योग्य आयुधांचा वापर करत पावसापाण्यात आझाद मैदानावर बसलेल्या उपाशी शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा एवढीच माफक अपेक्षा आम्ही दोन्ही बाजूंच्या माननीय शिक्षक आणि पदवीधर आमदार यांच्याकडून करत आहोत. तुम्ही सभागृहात ताकदीने लढा द्या. आम्ही शिक्षक ताकदीने मैदानावर तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. शिक्षक आमदारांनी फक्त हक्कभंग आणण्याची धमक दाखवावी. सभागृहात विनाकारण कानठळ्या बसतील असे ओरडू नका. खवळलेला शिक्षक अशी संधी पुन्हा देणार नाही. नाक दाबल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही ताकदीने आझाद मैदानावर आहोतच. धन्यवाद.